नमस्कार, Arti's special channel मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण हडपसर येथे आहोत. अगदी भाजी मंडईच्या शेजारी आपलं शॉप आहे. या शॉप मध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे तर दुकानाचं पहिल्यांदा नाव सांगते, पूजा घर असं आपल्या शॉपचं नाव आहे. रोड लगत आहे, पार्किंगची सोय आहे. इथे तुम्हाला पितळी प्रत्येक मूर्ती उपलब्ध राहणार आहे. यासोबत mala, har, यासोबत देवाची वस्त्र, सर्व देवतांचे वस्त्र आहेत. अगदी रामाचा दरबार, कृष्ण, राधा, छोट्या मूर्त्या, घरातील छोट्या छोट्या मूर्त्या असतात त्यांचे आपल्याला पूर्ण वस्त्र आहेत. साईबाबांचे वस्त्र, श्री स्वामी समर्थांचे वस्त्र. यासोबत तुम्हाला जर मार्बलच्या मूर्त्या गिफ्ट द्यायच्या असतील तर मार्बलच्या वेगवेगळ्या मूर्त्या आहेत, देवदेवतांच्या आहेत, महापुरुषांच्या मूर्त्या उपलब्ध आहेत, लाकडी devghar आहेत. यासोबतच आपल्याला लागणारे बैठक आहे, वस्त्र आहेत, धूप दीप लागणाऱ्या पूजाविधीसाठी लागणारे सर्व साहित्य, सुट्ट पाकिटमध्ये बांधलेलं असं सर्व व्हरायटी आपल्या इथं एकाच छताखाली उपलब्ध राहणार आहे.
लोकेशन बघून घेऊया. हडपसर भाजी मंडईच्या अगदी शेजारीच आपलं शॉप आहे. पार्किंगची सोय, दोन मजली दालन. इथं तुम्ही पूजा विधी सोबतच लग्न सराईचे रुखवताचे सामान आणि इतर काही हळदी आणि बाकी कार्यक्रमाला लागणारे व्हरायटी गिफ्ट आयटम इथं खरेदी करू शकता.
नमस्ते दीदी, अ कुठून आलात खरेदीला?
नमस्ते, मी भेकराई नगरवरून आले.
बेकराईवरून. आणि कशा आल्या, कोण कोणाच्या ओळखीने वगैरे आल्या कसं?
नाही, मी असंच गुढीसाठी आले होते. मोबाईलवर बघितलं असं रेडीमेड गुढी, असं फिरत फिरत आले. ते दुकान पाहिलं लांबून, खूप छान दिसलं. आतमध्ये आलं ते एकदम अट्रॅक्टिव्ह, एकदम नवीन पाहायला मिळालं सगळं आणि मला खूप आवडलं. एवढ्या वस्तू मी खरेदी केल्या. गुढी पण खूप छान आहे, आवडली.
अच्छा,
आणि सगळ्या वस्तू असे अँटिक येतं, देवपूजेचं साहित्य, मूर्त्या वगैरे सर्व. ते अवश्य तुम्ही एकदा येऊन भेट घेऊन जा दुकानाची. तुम्हाला जे म्हणजे नवीन काय आहे ते सगळं तुम्हाला पाहायला मिळेल. आणि रिस्पॉ डिस्काउंट पण आहे आणि दाखवणाऱ्यांनी पण खूप छान अं, म्हणजे मदत घ्यायची होती तर त्या भैयानी मला दोन तीन बॉक्स दाखवले खोलून सगळे.
Okay, <laughs> thank you. तर आपण हडपसर मध्ये आहोत. अगदी भाजी मंडईच्या शेजारी आपलं शॉप आहे, पूजा साहित्य म्हणून. दीदी शॉपवर असतात. नमस्ते दीदी.
नमस्कार.
आणि आपलं शॉप आता हे सेकंड शॉप आहे. पहिलं आपलं मेन रोडला होतं.
हो, बरोबर.
तर किती वर्ष जुनं शॉप आहे आपलं?
ते आता तीस वर्ष झाले.
तीस वर्ष जुनं.
अभिजित अभिजित पूजा भंडार म्हणून आहे आणि आता आपण हे सेकंड ओपन केलेले आहे. इथे सगळ्या वस्तू तुम्हाला होलसेल दरामध्ये सगळ्या गोष्टी मिळतील तुम्हाला इकडे.
आता आपण पूजेसाठी लागणारे सगळं साहित्य इथंच एकाच छताखाली तुम्हाला इथं मिळणार आहे. या सेक्शनला बघा, सुंदर सुंदर मूर्त्या आहेत. सर्व देवतांच्या मूर्त्या आपल्याला इथं सर्व साईज मध्ये उपलब्ध आहेत. कलश आहे, शुभ कलश आहे, गंगाळा आहे बघा देवपूजेला लागणार. आणि ही मोठी आरती असते, ही मोठी आरती सुद्धा आहे आपल्याकडे बघा. छोटे छोटे दिवे आहेत बघा. आता हा दिवा म्हटलं तर दोनशे दहा ला आहे छोटा दिवा. हे बघा, ही आरती दादांच्याकडे आहे. ही आरती, ह्याचे रेट काय आहे दादा? थांबा, तीन हजार शंभर. तर ह्याच्यावर बघा एक दोन तीन चार हे आहे. आणि हा पण सुंदर दिवा आहे, हा आहे एक हजार शंभर. पण एक लमसम रेट आपल्याला इथं लिहून दिलेले आहेत. यानंतर तुम्हाला कासव स्टँड लागतो शंख ठेवण्यासाठी, तर हा कासव स्टँड सुद्धा आहे. आणि
हा बघा असा दोनशे ऐंशी रुपयाचा सुंदर आहे, एकदम छान मोठी साईज आहे. आणि याच्यावर ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट का? ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट आहे बघा यावर. शंकर महाराज आहे तिथे. थाउजंडचे भरीव मूर्ती आहे, खूप सुंदर रेखीव मूर्ती आहेत बघा आपल्या इथे. अं, स्वामी समर्थ आहेत, भरीव आहेत, दीड हजारापर्यंत आहे. प्रत्येकाचं वजन आणि त्याच्यावरचं कोरीव काम त्या पद्धतीने त्याचे रेट असतात. छोट्या घंटा आहेत बघा, तुम्हाला जर घरात डेकोरेशनसाठी अशा घंटा मंदिरामध्ये लावून घ्यायच्या असतील तर अगदी ऐंशी रुपयापासून आपल्याकडे इथं घंटा अवेलेबल आहेत. सुंदर व्हरायटी आपल्या इथं कव्हर केली जाते. ही बघा आरती, आपल्याला जो दिवा लावतो आपण त्या दिव्याला जॉईन करण्यासाठी अशा प्रकारची एक आरतीचा दिवा असतो, हा सुद्धा आपल्या इथं उपलब्ध आहेत. कृष्ण बघा, सर्व साईज मध्ये कृष्ण आहेत आणि हा सुद्धा बाळकृष्ण आहे, त्या बाजूने आहे. तुम्ही असं छान वेअर करू शकता त्याला, पूर्ण वस्त्र आणि अलंकार त्याला छान वेअर करून देऊ शकता. एकदम सुंदर व्हरायटी आपल्या इथं कव्हर केलेली आहे. ही बघा स्वस्तिक आरती म्हणतो, ही पण आहे एकशे ऐंशी रुपयाला. सुंदर सुंदर व्हरायटी आहे आपल्या इथं. दिव्यांचे वेगवेगळे प्रकार आहेत. अगदी काचेचा हा छोटा दिवा बघा, हा पण आहे. यानंतर हे अशा प्रकारचे कलश आहेत, पितळी कलश, अगदी नऊशे रुपये, हजार रुपये, सातशे रुपये या पद्धतीने आहे. ही बघा देवता, सुंदर देवता आहे. शंकरांची पिंड बघा, एकदम छोटीशी पिंड आहे. तुम्हाला जर घरामध्ये पूजेला पिंड हवी असेल तर एकदम छोटीशी पिंड आहे आणि सर्व साईज मध्ये उपलब्ध आहेत. सगळ्यात मोठी साईज पण आपल्या इथं आहे. यासोबत बघा अशा प्रकारे आपल्याला यंत्र लागतात. आता याला काही हे काहीतरी हो का श्रीयंत्रच आहे, ओके. आणि श्रीयंत्रामध्ये पण आपल्याकडे सर्व व्हरायटी आहे आणि भरीव श्रीयंत्र आहे. एकशे तीस रुपयापासून श्रीयंत्र आहे बघा. जसं तुम्ही मोठं श्रीयंत्र घेताल तसं आहे. कृष्ण आहे बघा, राधा कृष्ण जोडी आहे. ही राधा आहे बघा, अशीच भरीव आहे आणि ही मूर्ती, ही राधा कृष्ण जोडी आहे. आणि तीन हजाराची एक मूर्ती येते ही, भरीव आहे एकदम. आणि असे शोचे पीस पण आहेत बघा आपल्याकडे. खंडोबा आहे इथं, खंडोबा पण आहे बघा. कलश आहे हे असे, तुम्हाला पूजेसाठी कळशी हवी असेल तर साडेआठशे रुपये, नऊशे रुपये, चारशे रुपये या पद्धतीने या कळशा आहेत. या छोटी आरती सुद्धा आहे बघा, एकदम छोटी आरती तुम्हाला घ्यायची असेल तर अशी छोटी पण आरती आहे, साडेपाचशे रुपये. सुंदर व्हरायटी आहे आपल्या इथं. ह्या माळा आहे, लटकन आहे, ऐंशी ऐंशी रुपयापासून आपल्या इकडे लटकन आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे लटकन आहेत. परत तुम्हाला जर अशा प्रकारचं
कवड्यांची तुम्हाला जर तोरण हवे असेल तर कवड्यांचे तोरण अगदी दोनशे रुपयापासून आपल्या इथं उपलब्ध आहेत. हे बघा इथं कवड्या आहेत आणि याची एम आर पी इथंच लिहिलेली आहे दोनशे रुपये. तर स्वस्त आणि मस्त दुकान आहे. सर्व व्हरायटी अगदी एकाच छताखाली आहे. तुम्हाला गिफ्ट द्यायचं असेल तरी सुंदर असं तुम्ही गिफ्ट देऊ शकता. बघा सुंदर व्हरायटी असणार आहे सर्व व्हरायटी आणि सर्व पीस तुम्हाला इथं उपलब्ध राहणार आहे. हे बघा इथं मोठा दिवा आहे, किती मोठा दिवा आहे हा, तांब्याचा दिवा सुद्धा आहे बघा. परत तुम्हाला इथं बघा गळतीचं वगैरे सर्व आहे, मुखवटे आहेत. हे छोटस होम पात्र आहे बघा. अ देवांच्या माळा आहे, ही रुद्राक्षाची माळ आहे दोनशे चाळीस रुपयाला. मोत्याची माळ आहे, अशा प्रकारे लेसची माळ आहे आणि स्वस्त आणि मस्त माळा आहेत या बघा. ऐंशी नव्वद शंभर अशा पद्धतीच्या या माळा आहेत सर्व. हे बघा देवतांना आपण ज्या माळा हे करतो, आता ही शंभर रुपयाची माळ आहे. अ तीन पदरी माळ आहे, तीन चार पदरी माळ आहे बघा. ही मोत्याची माळ आहे एकशे ऐंशी रुपये. रेट खूप कमी आहेत आणि व्हरायटी भरपूर आहे. उदबत्त्यांचे सर्व प्रकार आहेत आणि शांत उदबत्त्या आहेत. इथे बघा तुम्हाला हवन सामग्री बॉक्स आहे बघा. सांड आहे, आपल्याला सांड लागते, सांड आहे. कापूरचे प्रकार आहेत इथं, दोन ते तीन प्रकार कापूरचे आहेत. भीमसेन कापूर आणि हे बघा कापूर मशीन सुद्धा यामध्ये कापूर जर भीमसेन कापूर तुम्ही जाळला तर घरात खूप छान सुगंध राहतो. सर्दी झाली असेल तर तुम्हाला हा युजफुल आहे. यासोबत पूजेसाठी लागणारं जे सुट्ट साहित्य लागतं, का हळकुंड, खारीक, अजून खोबरं, बरंच काही साहित्य आहे बघा, काळे तीळ, सर्व साहित्य आपल्या इथं मिळणार आहे. याच प्रकारे तुम्हाला जर अशा प्रकारचे छाप हवे असतील तर हे छाप सुद्धा आहे. लाकडीचे सत्तर रुपयाला आहेत, पावलं आहेत, प्लास्टिकचे छाप आहेत. तुम्हाला असं सुट्ट हवं असेल तर पाकिटामधलं पण आहेत बघा. सर्व साहित्य एकाच छताखाली आहे. इकडे बघा तुम्हाला सवासणीचं लेणं द्यायचं असेल तर हे पूर्ण तुम्ही एका ह्याच्यात घालू शकता. सुंदर आहे, हार वगैरे करायला सर्व साहित्य आहे. मुखवटे आहेत, तुम्हाला असे मुखवटे लागतात मार्गशीर्ष महिन्यामध्ये तर हे मुखवटे आहेत आपल्या इथं. इथे आपल्याकडे बघा कुबेर आणि लक्ष्मीचा पण फोटो मध्ये आहे, फ्रेम मध्ये हे घेऊन जाऊ शकता. याच्यावर कुबेर यंत्र आहे, महालक्ष्मी यंत्र आहे. कितीला आहे ही फ्रेम?
एकशे पन्नास.
एकशे पन्नास रुपयाला आहे. गोल्डन कलरची फ्रेम आहे. जर तुम्हाला लॅमिनेशन वाल्या फ्रेम हव्या असतील अशा पद्धतीच्या बघा स्वामींच्या आहेत किंवा ही पण खूप गोड आहे. अगदी चाळीस पन्नास रुपयापासून चाळीस पन्नास रुपयापासून ह्या फ्रेम तुमच्याकडे उपलब्ध आहेत. म्हणजे मंदिरामध्ये तुम्ही छोट्या फ्रेम ठेवायच्या असतील तर तुम्ही अशा फ्रेम घेऊ शकता, अगदी मूर्ती नसेल ठेवायची तर. आणि इथं साईबाबांची आहे, सर्व देवतांच्या मूर्त्या आहेत. आणि इथे बघा नवनाथांचा आहे.
साईबाबा आहे. तुम्हाला जर अशी काही वेगळी मूर्ती हवी असेल तर फोटो हवा असेल किंवा मूर्ती हवी असेल तर तुम्ही इथं दुकानात सांगितलं तर ते अवेलेबलही करून देतात. इथे छोटे छोटे पाट आहेत बघा, पूजेसाठी लागणारे, अभिषेकाला लागणारे पाट. एम आर पी लिहिलेली आहे, याच्यावर डिस्काउंट हा होणार आहे. नव्वद रुपयाला आहे बघा. पंचांग आहे आणि पूजेसाठी लागणाऱ्या ज्या कथा असतात, सत्यनारायण कथा, दुर्गा चालिसा, परत भगवद्गीता आहे, श्री शनी महा महात्म्य, असं सगळं आहे.
महात्म्य,
तुम्हाला जे हवं ते पुस्तक इथं बघा, मोठे पुस्तक पण आहे, गुरुचरित्र आहे, परत नवनाथ भग भक्तिसार आहे, भगवद्गीता आहे, सर्व आहे आपल्या इथं.
तुकाराम गाथा आहे,
तुकाराम गाथा आहे, परत हे शिवलीलामृत आहे. पुस्तक तुम्हाला जी अवेलेबल हवी ती आहे. किंवा नित्य सेवा लागती, स्वामींची नित्यसेवेचं पुस्तक लागतं, दिंडोरीचं आहे ना हे, दिंडोरीचं आहे बघा, हे पण आहे आपल्या इथे.
दिंडोरीचं
तुम्हाला दुसरीकडे कुठं जाण्याची गरजच नाही. सं संक्षिप्त गुरुचरित्र सुद्धा आहे, म्हणजे तुम्हाला सर्व व्हरायटी आहे इथे बघा. तुम्हाला जर मंदिरामध्ये जर एखादी पायरी वाढवायची असेल तर तुम्ही ही पायरी घेऊन जाऊ शकता. अगदी दोनशे साठ रुपयाला पायरी आहे आणि सर्व साईज मध्ये पायऱ्या आहेत आपल्या इथे. व्हिडिओ थोडा मोठा होतोय पण पूर्ण बघा, कारण की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच युजफुल होणार आहे. इथे बघा छोटे चौरंग आहेत, यावर तुम्ही अभिषेक करू शकता किंवा तुम्हाला अशा प्रकारचे प्लेटेड मध्ये प्लेटेड मध्ये जर पायऱ्या हव्या असतील तर ह्या सुद्धा आहेत. अगदी एकशे ऐंशी रुपयापासून सुरुवात आहे. इथे तुम्ही बघा याच्यावर पोथी ठेवून वाचू शकता.
पोती स्टँड आहे.
पोथी स्टँड काय रेंज आहे याची?
हा एकशे ऐंशी पासून स्टार्ट आहे.
एकशे ऐंशी पासून सुरू. याची साईज मोठी झाली की रेट बदलतात. एकशे ऐंशी पासून सुरू आहे. लाकडीमध्ये तुम्हाला असं उदबत्ती स्टँड सुद्धा आहे. युनिक पीस लागणारी जी पूर्ण हवन सामग्री इथं उपलब्ध आहे आणि म्हणू शकता किंवा devghar म्हणू शकता.
हवन सामग्री
यामध्ये आपल्याकडे ज्या मागं पायऱ्या आहेत त्या तुम्ही पायऱ्या पण घेऊ शकता किंवा तुम्ही असेच देव सुद्धा मांडू शकता किंवा तुम्हाला एखादी मोठी पूजा करायची असेल आणि वेगळी पूजा मांडायची असेल तरी सुद्धा तुम्ही ह्याचा वापर करू शकता. साधारण दोन हजारापासून याचे रेट चालू आहेत. साईज प्रमाणे रेट बदलतात. व्हरायटी खूप छान आहे, पूर्ण लाकडामधला असणार आहे. अगदी छोटे चौरंग हवे असतील तर छोटे चौरंग, पाट सर्व काही एक आपल्याला इथं उपलब्ध आहे. वातींचे सर्व प्रकार आहेत बघा, इथे वातींचे सर्व प्रकार आहेत. पिळलेली वात असते ना, ही लवकर विजत नाही. अगदी वीस रुपयापासून इथं उपलब्ध आहे बघा. इथे बघा तुम्हाला जपमाळ यंत्र सुद्धा आहे. म्हणजे जर तुम्ही ट्रॅव्हल करत असाल तर जपमाळ आपण सगळीकडे घेऊन जाऊ शकत नाही. हे कसं वापरायचं?
काउंटिंग होते. हा झिरो घ्यायचा पहिलं,
अच्छा, आपण जसं जसं बोलू हे बघा इकडून एक एक माळीचा आपण पुढं पुढं चाललेला आहोत आणि तसं आपण जप करायचे म्हणजे आपल्याला काउंटिंग मनानेच होऊन जातं.
काउंटिंग होते, त्याच्यात काउंटिंग होते.
शेवटला थांबलो की कळून येते बघा इथं दहा वेळा काउंटिंग झाला, अकरा वेळा, जितक्या वेळा आपण ते पुढे सरकवतो तेवढे काउंटिंग होतात इथे.
इथे या ज्या मूर्ती बघतायत या मूर्त्यांमध्ये सगळ्या व्हरायटी तुम्हाला इथं कव्हर करता येणार आहे. तुम्ही कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तरी तुम्ही हा सेट घेऊ शकता किंवा घरामध्ये तुम्हाला पूजेसाठी घेऊन जायचं असेल तरी हे सर्व सेट उपलब्ध आहे.
काचेचं दिवा आहे.
काचेचा दिवा ओके साडेचारशे ला. आसन आहे बघा इथे. आणि पूर्ण त्याचं जे डिटेलिंग आहे मूर्तीचं ते तुम्हाला जवळून बघायला मिळेल. मी प्रत्येकाची प्राइस तुम्हाला सांगू शकत नाही कारण की त्याच्यासाठी तुम्हाला एकच करायचं, आपल्या शॉपला येऊन भेट द्यायची.
सर्व देवदेवतांच्या आणि महापुरुषांच्या सुबक अशा मूर्त्या इथं आपल्याला उपलब्ध आहेत. जी मूर्ती अगदी दोनशे रुपयापासून छोटी मूर्ती आणि मोठ्या मूर्ती म्हणजे दोन अडीच फुटाची दीड फुटाची मूर्ती आहे ती आपल्याला इथं तीन साडेतीन चार हजारापासून चालू आहेत. व्हरायटी भरपूर आहे, एकदा शॉपला नक्की भेट द्या.
वर आलेलो आहे. आता ह्या मजल्यावर आल्यानंतर तुम्हाला रुखवताचं साहित्य आणि वस्त्र असं सर्व काही एकाच छताखाली आहे. इथे बघा तुम्हाला रुखवतासाठी लागणारी मापटी आहेत. काय स्टार्टिंग प्राइस असणार आहे मापट्यांची?
Two forty, one eighty, two forty,
जशी साईज आहे त्याच्याप्रमाणे एकशे ऐंशी पासून पुढे आहेत. परत हे पण बघा चारशे चाळीस याच्यावर किंमत लिहिलेली आहे. हे सगळं असं आईस्क्रीमचं घर आहे. परत हे बघा अशा प्रकारे तीनशे वीस, हे वृंदावन आहे एकशे तीस. परत लाकडी पूर्ण लाकडामध्ये असलेली आपली बैलगाडी आहे साडेतीन हजार. पण पूर्ण तसे रेट बसणार आहे तुम्ही तीनशे वीस, चारशे, एकशे वीस. परत हे माहेरचा चुडा म्हणून असतं तर हे सुद्धा शक्यतो मांडलं जातं. तर हा सेट आहे. हे साधारण काय रेंजनी बसतात?
eighty rupees, eighty रुपीजला आहे.
ऐंशी रुपये, ऐंशी रुपयाला आहे. यामध्ये भरपूर प्रकार असतात. हे मुंडवळ्यांचे पण प्रकार भरपूर आहे. अक्षदांच्या पिशव्या आहेत. परत तुम्ही जर
साखरेचा रुखवत पण आहे आपल्याकडे.
साखरेचा रुखवत, हो हा महत्वाचा आहे. हे बघा पूर्ण, हे बघा
थांबा तो दाखवते, अजून एक छान आहे तिकडे.
आता हा रुखवत आहे बघा. हा तुम्ही असं धूळ वगैरे बसणार नाही काय नाही, सगळं छान पॅक केलेलं आहे आणि नेताना फुटणार पण नाही. सातशे रुपयाला आहे आणि यामध्ये व्हरायटी बघा किती सुंदर आहे, सगळा साखरेचा बनवलेला आहे. परत हळदीसाठी डेकोरेशनला लागणारी प्लेट सुद्धा आहे आपल्याकडे. फोटो सेशनसाठी दिसायलाही सुंदर दिसते. परत आपल्याला एंगेजमेंटसाठी लागणारी बघा ही सुद्धा प्लेट आहे. साखरपुड्याचा लागणारा साखरपुडा म्हणतो हा पण आहे, कोन म्हणतो याला, हा कोन सुद्धा आहे. सजावटीसाठी वापरायला लागतात त्या आहेत. पाळणे आहेत. आता तुम्हाला कोणाचे जन्माष्टमी वगैरे असते तर अशा प्रकारचे पितळी पाळणे आहेत बघा. दहा रुपयाला मोरपीस आहे, रिअल मोरपीस. या ओढण्या आहेत ना, ओढण्या आहेत तीस रुपये, पन्नास रुपये.
चुनरी आहे.
कलर्स खूप छान आहेत, मी त्या बाजूला दाखवते तुम्हाला. परत इथं वस्त्र तुम्हाला दाखवेल. हा राम दरबार म्हणतो त्यांचं वस्त्र आहे.
हे बघा राम दरबार मध्ये राम लक्ष्मणाला लागणारी धोती, सीता आईला लागणारे घागरा, त्याचे टॉप्स आहेत हे, त्या तुम्ही छान मूर्तीला बांधू शकाल, त्यासाठी नॉट्स दिलेले आहेत.
स्कर्ट
आणि ही ओढणी आहे, दोघांची ओढणी आहे, ही आईची ओढणी आहे, सीताईची ओढणी आहे बघा. तर हा पूर्ण सेट आहे. काय सेटची प्राइस आहे या?
पूर्ण सेट तुम्हाला साडेचारशे ला बसतो.
साडेचारशेला. साधारण एक फुटाची मूर्ती आहे, त्याला येऊन जाईल.
त्यामध्ये
यामध्ये सायझेस पण अवेलेबल आहे, खूप आहेत आपल्याकडे कलर्स, खूप म्हणजे तुम्हाला हवेत ते कलर उपलब्ध राहणार आहेत. यानंतर तुमच्याकडं कृष्ण आणि राधा असे दोघांचे मूर्त्या असतील आणि त्यांना तुम्हाला सजवायचं असेल तर त्यांचे सुद्धा वस्त्र प्रत्येक साईज मध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे. बाळकृष्णाचे आहेत, ज्वेलरी आहे त्यांची, हे बघा त्यांची ज्वेलरी आहे आपल्याकडे. हे बघा ही पूर्ण सेट आहे, कृष्णाचा पूर्ण सेट आहे, खूप छान आहे. मुकुट आहे, माळ आहे, कानातले आहेत. याच प्रकारे इकडे बघा हा पण खूप छान आहे. आणि इथे मला हे फार आवडलं, हे काय मंगळसूत्र आहे, तर तुम्ही देवीला यूज करू शकता, खूप छान आहे.
देवीच्या देवीच्या
म्हणजे इतकं छोटं छोटं साहित्य आहे, म्हणजे हे तुम्हाला बाहेर कुठेही नाही मिळणार.
सीतेला वगैरे
बाप्पाच्या अंगठ्या सुद्धा आहेत आणि त्या किती कलरफुल आहेत, चार ते पाच कलर मध्ये तुम्ही मॅचिंग सेट करू शकता. आणि इथून तुम्ही खाली बघितले तर प्रत्येक बॉक्स प्रमाणे तुम्हाला साईजेस प्रमाणे त्यांचे कपडे आहेत. चाळीस रुपये पासून हे बघा. I think so तोरण आहे, मला पण डिटेल एवढं माहित नाही, पण हे युनिक आहे काहीतरी आणि हे तुम्ही शोधत असाल तर आपल्या इथं आहे. यानंतर चौरंग आहेत, पूर्ण मीनाकारी काम केलेले. रुद्राक्ष माळ, तुम्हाला जितकी जाड रुद्राक्ष माळ हवी आहे तर मॅडमच्या मागच्या बाजूला तुम्हाला रुद्राक्ष माळ दिसते, अशा प्रकारच्या रुद्राक्ष माळा आहेत. इकडे बघा तुम्ही बघताल गौराईला आपण जी ज्वेलरी वापरतो तर हे ज्वेलरीचं सर्व आपल्याकडे व्हरायटी आहे.
साईज नुसार.
साईबाबांचं का स्वामी समर्थ, हा वेल्वेट मधलं.
साईबाबा स्वामी समर्थ वेल्वेट मधले आहेत.
रेट काय स्टार्टिंग रेट आपला? कमीत कमी सत्तर ऐंशी.
नव्वद रुपये, सत्तर रुपये, चाळीस रुपये, तीस
हा गादी सुंदर. नक्की शॉपला भेट द्या व्हरायटी कव्हर करण्यासाठी. आपल्या इथं भरपूर व्हरायटी, भरपूर कलर उपलब्ध आहेत. पूर्ण त्याचा सेट आहे कृष्णाचा.
हेवी रेंज मध्ये आहेत ते.
आपल्याकडे बघा लहान आसनापासून
हे देख.
मोठ्या आसनापर्यंत सर्व व्हरायटी आहे. रे आजचा पूजा साहित्यांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. एकदा शॉपला नक्की भेट द्या. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आरतीचा नमस्कार.